राणी समाधान काळे हिचा विवाह दोन हजार बावीसमध्ये मध्य प्रदेशातील शेंदवा इथे झाला होता. त्यानंतर ती पतीसह इगतपुरी तालुक्यातील घोटी गावात राहत होती. एकत्र कुटुंबात राहताना राणीला सहा महिन्यांपूर्वी कन्यारत्न झाले आणि इथूनच तिच्यामागे सासरच्या लोकांचा जाच सुरू झाला, कारण त्यांना मुलगा पाहिजे होता. त्यातच त्यांनी फ्लॅट घेण्यासाठी राणीने माहेरून एक लाख रुपये आणावे असा लकडा लावला आणि पुढे सुरू झाला मानसिक आणि शारीरिक छळ. यामुळे राणी पुरती हैराण झाली होती. काल सकाळी सासरच्या मंडळींनी राणीच्या माहेरी अर्थात चौधरी कुटुंबास फोन केला की राणीने विषारी औषध घेतले आणि ती मरण पावली. माहेरची माणसं जिल्हा शासकीय रुग्णालयात आल्यानंतर त्यांचा संशय बळावला. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचे काका संतोष चौधरी यांनी सांगितलंय.
मुलीचा काका आहे. उद्या काल दुपारी त्यांचा फोन आला की की बाबा तुमची मुलगी विष पिऊन आत्महत्या केली असं त्याने आम्हाला कॉल केला. आम्ही इथं दुपारी त्या संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत आलो तेव्हा त्यांनी nashik सिव्हिलला आण आणलं होतं. आम्ही परत सिव्हिलला दाखल झालो. आम्ही रात्री परत घोटीला गेलो F I R नोंदण्यासाठी. तिथं एफ आय आर नोंदण्यासाठी गेलो, खूप त्रास झाला. तिथं एफ आय आर घेत नव्हते. परत आम्ही nashik सिव्हिलला आलो. आम्ही एफ आय आर नोंदल्या नोंद के झाल्यानंतर त्यांनी इथून प्रसार केला. मुलीचे सासू सासरे, जे जेठ जेठाणी, दीर दिराणी सर्व सर्व प्रसार झाले आणि मुलीला इथं सिव्हिलमध्ये एकटे सोडून, मृत मुलीला इथं सोडून निघून गेले. परत आम्ही सिव्हिलला इथं रात्रीपासून इथंच बसलेलो आहे आणि त्यांचा एकही नातेवाईकांचा एकही सासू सासरे कोणाचाच पत्ता नाही. त्यांनी आमच्या मुलीला विष पाजून आत्मा आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं.
दरम्यान मयत राणीची आई निर्मल चौधरी यांनी घोटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. सासू, पती आणि दीर यांच्यासह तिघी जावांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. चौघांना पोलिसांनी अटक केली आहे.